नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण आपल्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 12 महाराष्ट्रावरूनी टाक ओवाळून काया ही कविता अभ्यासणार आहोत. या कवितेचे कवी आहेत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. कवितेचा काव्यप्रकार आहे पोवाडा. पोवाडे तुम्ही भरपूर ऐकले असतील. पोवाडा म्हणजे काय, तर वीररसयुक्त शाहिरी काव्य किंवा कवन याला पोवाडा असं म्हणतात. रसांचा अभ्यास आपण यापूर्वी केलेला आहे. तर पोवाड्यामध्ये आपल्याला वीररसाचा अनुभव येतो. सुरुवातीला आपण अण्णाभाऊ साठे यांचा थोडक्यात परिचय पाहूयात. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव तुकाराम भाऊराव साठे. अण्णा हे त्यांचं टोपण नाव. त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी झाला. मृत्यू 18 जुलै 1969. त्यांनी शालेय शिक्षण हे घेतलं नाही, पण प्रयत्नपूर्वक अक्षरज्ञान त्यांनी प्राप्त केलं आणि अनेक साहित्य प्रकारांमध्ये लेखन त्यांनी केलं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे मराठी लेखक, लोकशाहीर, कादंबरीकार, नाटककार, साहित्यिक आणि समाजसुधारक होते. वर्गविग्रहाचे तत्त्वज्ञान सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचविणारा, महाराष्ट्राच्या ग्रामीण मातीतील बोली आणि कलांचा संस्कार घेऊन आलेला सिद्धहस्त कादंबरीकार, लोकनाट्यकार म्हणून त्यांची प्रतिमा आहे. ग्रामीण ढंगातील रांगड्या तमाशाला लोकनाट्य हे बिरुद अण्णाभाऊ साठे यांनी दिलं. त्यांच्या साहित्याविषयी थोडक्यात आपण माहिती पाहूयात. त्यांनी ज्या कादंबऱ्या लिहिल्या त्याच्यामध्ये वारणेचा वाघ, फकीरा, रूपा, गुलाम, चंदन, मधुरा, चिखलातील कमळ, वैर, चित्रा, आग, अहंकार, आवडी इत्यादी कादंबऱ्याचा समावेश होतो. कथासंग्रहांमध्ये निखारा, फरारी, पिसाळलेला माणूस, कृष्णाकाठच्या कथा, गजाआड इत्यादी कथासंग्रह त्यांचे प्रसिद्ध आहेत. त्यांनी अनेक नाटके लिहिली. त्याच्यामध्ये इनामदार, पेंग्याचं लगीन, सुलतान ही उल्लेखनीय नाटकं आहेत. माझा रशियाचा प्रवास हे त्यांचं प्रवासवर्णनपर पुस्तक प्रसिद्ध आहे.
स्वतंत्र भारतात मराठी भाषिकांचे राज्य स्थापन करण्यासाठी संयुक्त महाराष्ट्र चळवळ हा लढा उभारला गेला. ब्रिटिशांनी आपल्या राज्यकारभाराच्या सोयीसाठी भारताची विभागणी वेगवेगळ्या प्रांतांमध्ये केली होती, परंतु ही विभागणी भाषेप्रमाणे नव्हती आणि भारतातील महात्मा गांधी, लोकमान्य टिळक यांना भाषावार प्रांतरचना असावी असं वाटत होतं. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे हे संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे घोषवाक्य होते. म्हणजे मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र होण्यासाठी मराठी माणसांनी जी चळवळ घडवून आणली तिला संयुक्त महाराष्ट्र चळवळ असं म्हणतात. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख, शाहीर गव्हाणकर यांनी आपल्या कलाविष्काराने मराठी अस्मिता जागृत ठेवली. मुंबईतील भांडवलदार जे मुख्यतः अमहाराष्ट्रीय होते, म्हणजे महाराष्ट्रातले नव्हते असे भांडवलदार, त्यांचा मुंबई महाराष्ट्राला द्यायला कडाडून विरोध होता. आणि संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या वेळी मराठी मनाला जागृत करण्यासाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी हे गीत लिहिलेलं आहे. आणि या संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमुळेच 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आलं, तेही मुंबईसह, म्हणजे मुंबईचा समावेश महाराष्ट्रामध्ये झाला. अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या ओघवत्या लोकभाषेतून प्रस्तुत काव्यरचना केली आहे. महाराष्ट्रावरील त्यांचे प्रेम शब्दाशब्दातून व्यक्त होते. ही जी कविता आहे, ही कविता कविता व माझा रशियाचा प्रवास या पुस्तकातनं घेतलेली आहे. थोडक्यात आपण या कवितेचा आशय पाहूयात. संयुक्त महाराष्ट्राचा लढा सुरू असताना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी या स्फूर्तिदायक ओळी लिहिल्या आहेत. महाराष्ट्रवासियांना त्यांनी त्यागाचे आवाहन केले होते. आचार्य अत्रे एके ठिकाणी म्हणतात पहा, इतर राज्यांना भूगोल असला तरी महाराष्ट्राला मात्र इतिहास आहे. महाराष्ट्राला देदीप्यमान असा इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांपासून ते ज्ञानोबा माऊलींपर्यंत आणि आधुनिक काळात लोकमान्य टिळकांपासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत काळाच्या कसोटीवर उतरून शतकानुशतकं जिवंत राहिलेली माणसे या महाराष्ट्राने जन्माला घातली आहेत. मराठी मनाला जागृत करण्यासाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी महाराष्ट्राची थोरवी मराठी माणसाला पटवून दिली आहे. महाराष्ट्राचा देदीप्यमान इतिहास, संस्कृती, परंपरा यांची आठवण मराठी मनाला त्यांनी करून दिली आहे.
संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी प्रयत्नांची पराकाष्ठा कर, एकसंध अखंड महाराष्ट्रासाठी आपला जीव कुर्बान कर, सर्वस्व अर्पण कर असं लोकशाहीर म्हणतात. या प्रिय महाराष्ट्रासाठी, या जन्मभूमीसाठी आपली काया ओवाळून टाक, बलिदान दे असं आवाहन या पोवाड्यामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे करतात. आपण सुरुवातीला या पोवाड्याचं वाचन करूयात. कंबर बांधून उठ घाव झेलाया, कंबर बांधून उठ घाव झेलाया, महाराष्ट्रावरूनी टाक ओवाळून काया. महाराष्ट्र मंदिरा पुढती पाजळे याशीची ज्योती, सुवर्णधरा खालती नील अंबर भरले वरती. गड पुढे पोवाडे गाती भूषवी तिला महारथी. तो अरबी सागर लागे जयाचे पाया, महाराष्ट्रावरूनी टाक ओवाळून काया. ही मायभूमी धीरांची, शासनकर्त्या वीरांची, घामाची आणि श्रमाची, खुरप्याची आणि दोरीची, संतांची शाहिरांची, त्यागाच्या तलवारीची. स्मरून धुरंधर आता त्या शिवराया, महाराष्ट्रावरूनी टाक ओवाळून काया. पहा पर्व पातले आजचे संयुक्त महाराष्ट्राचे, साकार स्वप्न करण्याचे करी कंकण बांधून साचे. पर्वत उलथून यत्नाचे सांधूया खंडकी त्याचे. या सत्यास्तव मैदानी शिंग फुंकाया, महाराष्ट्रावरूनी टाक ओवाळून काया. धर ध्वजा करी ऐक्याची, मनीषा जी महाराष्ट्राची, पाऊले टाक हिमतीची, कणखर जणू पोलादाची. घे आण स्वातंत्र्याची, महाराष्ट्रास्तव लढण्याची, उपकार फेडुनी जन्मभूमीचे जाया, महाराष्ट्रावरूनी टाक ओवाळून काया. आता या पोवाड्यामध्ये किंवा कवितेमध्ये काही वाक्प्रचार आलेले आहेत, ते आपण पाहूयात. कंबर बांधणे म्हणजे दृढ निश्चय करणे. काया ओवाळून टाकणे म्हणजे जीव कुर्बान करणे किंवा सर्वस्व अर्पण करणे. त्यानंतर स्वप्न साकार करणे म्हणजे स्वप्न प्रत्यक्षात आणणे. नंतर करी कंकण बांधणे म्हणजे प्रतिज्ञा करणे किंवा शपथ घेणे.
नंतर आण घेणे. आण घेणे म्हणजे शपथ घेणे, प्रतिज्ञा करणे. उपकार फेडणे म्हणजे पांग फेडणे किंवा कृतज्ञतेनं उपकारांची परतफेड करणे. शिंग फुंकणे म्हणजे लढा देण्यास सुरुवात करणे. अशा प्रकारचे वाक्प्रचार आलेले आहेत. हे तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहायचे आहेत. काही नवीन शब्द किंवा काही महत्त्वाच्या टिपा पहा त्याच्यामध्ये. अरबी समुद्र तुम्हाला माहिती आहे, भारताच्या पश्चिमेला, पश्चिम किनारपट्टी लगेच जो समुद्र त्याला अरबी समुद्र असं म्हणतात. नंतर इथं काही शब्द पहा, खुरप्याची आणि दोरीची. खुरपे म्हणजे काय, तर शेतातील तण काढण्यासाठीचे एक हत्यार आहे शेतकऱ्याचं. दोरी म्हणजे हे सुद्धा शेतकरी वापरणार, पेरणीच्या वेळी किंवा लावणीच्या वेळी शेतकरी कमरेला दोरी बांधतं किंवा मोटेचं पाणी काढण्यासाठी मोटेला बांधलेला दोरखंड, या अर्थाने दोरी हा शब्द आलेला आहे. नंतर शाहीर. शाहीर कोणाला म्हणतात, तर वीररसयुक्त पोवाडे किंवा शृंगाररसात्मक लावणी लिहिणारे किंवा सादर करणारे कवी, गायक यांना शाहीर असं म्हणतात. पर्व. पर्व म्हणजे काय, विशिष्ट कालखंड. नंतर संयुक्त महाराष्ट्र. संयुक्त महाराष्ट्र चळवळ माहिती तुम्हाला. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र होण्यासाठी मराठी माणसांनी जी चळवळ उभी केली त्याला संयुक्त महाराष्ट्र चळवळ म्हणतात. नंतर शिंग. युद्धाच्या वेळी शिंग फुंकलं जायचं पहा. हे शिंग म्हणजे एक तुतारीसारखं वाद्य, रानरेड्याच्या शिंगापासून बनवलेलं वायुवाद्य, त्याला रणशिंग किंवा तुतारी असं म्हणतात. हा इथे अर्थ आहे. तर हे शब्दार्थ आणि वाक्प्रचार तुम्ही वहीमध्ये लिहायचे आहे. कवितेचं स्पष्टीकरण आपण उद्याच्या तासाला पाहूयात. धन्यवाद.